मध्य प्रदेशच्या इंदूर येथील उद्योजक राजा रघुवंशी हत्याकांडात दररोज नवनवीन अपडेट समोर येत आहेत. राजाच्या हत्येचा कट एकटी सोनम रचू शकत नाही, यात आणखी कोणाचा तरी हात असू शकतो असा संशय राजाच्या कुटुंबियांकडून व्यक्त केला जातो. तसेच सोनमच्या जवळच्या मैत्रिणींची चौकशी करण्याची मागणी देखील केली जाते. यामुळे या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट बघायला मिळतो. तसेच या प्रकरणात सस्पेन्स देखील वाढत आहे. दरम्यान या हत्याकांडात मुख्य आरोपी सोनम रघुवंशीच्या मिस्ट्री फ्रेंडचं नाव समोर आल्याने या प्रकरणाला न वेगळं वळण लागलं आहे. सोनमच्या अलका नावाच्या मैत्रिणीचं नाव समोर आल्याने एक वेगळा संशय निर्माण झाला. राजा रघुवंशीच्या आईने आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी पोलिसांकडे मागणी केली आहे की सोनमच्या सर्व जवळच्या मैत्रिणी आणि तिच्यासोबत काम करणाऱ्या मुलींची कसून चौकशी करावी. त्यांची चौकशी केल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे होऊ शकतात असा अंदाज राजाच्या कुटुंबियांनी केला. या प्रकरणात ज्या अलका नावाच्या मुलीचा उल्लेख केला जात आहे ती सोनमची जवळची मैत्रीण असल्याचे मानले जातं. आता फक्त असा प्रश्न निर्माण होतो की अलका फक्त एक मैत्रीण होती की ती या गुन्ह्यात सहभागी होती. पोलीस सूत्रांनुसार त्या अनुषंगाने तपास केला जातोय. राजा रघुवंशीचे कुटुंब अलकाकडे संशयाने पाहत आहेत. तसेच अलकासह सोनमच्या जवळच्या सर्व मैत्रिणींची चौकशी करून सत्य बाहेर आणावे अशी मागणीही कुटुंबीय करत आहेत. राजा रघुवंशीची तेवीस मे रोजी मेघालयातील शिलाँगमध्ये हनीमून दरम्यान हत्या करण्यात आली होती. दोन जून रोजी राजाचा मृतदेह सापडला. हत्येच्या सतरा दिवसानंतर सोनम स्वतः पोलिसांकडे सरेंडर झाली. त्यानंतर उर्वरित चार आरोपींनाही अटक करण्यात आली. या हत्येमुळे केवळ इंदूरमध्येच नव्हे तर देशभरात खळबळ उडाली. आता या प्रकरणात मिस्ट्री गर्ल अलकाच्या एंट्रीमुळे नवा अँगल मिळण्याची शक्यता आहे. सोनमने हा गुन्हा एकट्याने केला नसेल असा कुटुंबियांचा संशय. अलकाच्या भूमिकेबद्दल उपस्थित होणाऱ्या प्रश्नामुळे तपास यंत्रणाही सतर्क झाल्या. या प्रकरणाकडे केवळ प्रेम प्रकरण किंवा वैयक्तिक शत्रुत्वाच्या पलीकडे जाऊन पोलीस तपास करत आहे. येत्या काळात अलका आणि सोनमसोबत सखोल चौकशी केल्यानंतर याबाबत विविध धागेदोरे विविध धागेदोरे पोलिसांच्या हाती लागू शकतात. राजा हत्या प्रकरणात हवाला आणि काळ्या पैशाचे कनेक्शन समोर आले होते. ही माहिती समोर आल्यानंतर प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. आता या प्रकरणात सोनमचा भाऊ गोविंदवर संशयाची सुई फिरू लागली. इंदूर गुन्हे शाखेने अचानक गोविंदला चौकशीसाठी बोलावले. शिलाँग पोलीस राजा हत्याकांडाचा तपास करत असले तरी इंदूर गुन्हे शाखेने आरोपी राजा कुशवाहा याला बडा बांगरडा येथील सोनमच्या दुसऱ्या गोदामातून ताब्यात घेतलं. तेव्हा त्याने तेथील हवाला व्यवसायाची माहिती दिली होती. त्यानंतर इंदूर पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राजाच्या मोबाईलची तपासणी केली तेव्हा त्यात अनेक मोठ्या हवाला व्यापाऱ्यांशी त्याच्या संपर्काचे पुरावे देखील सापडले. मोबाईलमध्ये हवाला कोड शब्द देखील सापडले आहेत. पोलिसांनी या मुद्द्यावरून स्वतःहून कोणताही तपास केला नाही.